हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्या अगोदरच्या व्हिडिओत आपण भाषाची पार्श्वभूमी काय आहे हे आपण पाहिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज मराठी भाषेचा इतिहास पाहणार आहोत. म्हणजे मराठी भाषा कुठून उगम पावली हे आज आपण पाहणार आहोत. मराठी भाषा आठव्या शतकापासून अस्तित्वात आहे. मराठी भाषेचा उदय संस्कृतच्या प्रभावा प्रभावाखाली प्राकृत बोली भाषेपासून झाला आहे असे मानले जाते. कारण आपल्याला माहीत आहे की आर्य लोक हे भारतात उत्तर ध्रुवात किंवा मध्य एशियामधून आलेले आहे असे काही विचारवंत म्हणतात. आर्य जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांचा संस्कृत भाषा भाषेचा प्रभाव जे काही इथले टोळी होते, इथले काही जनपद होते, त्यांचा संस्कृत भाषेचा प्रभाव प्राकृत जे जे काही जनपद त्यांची भाषा प्राकृत होती त्यांच्यावर प्रभाव पडली. म्हणजे जे काही रचना आर्यांनी संस्कृतमध्ये ग्रंथरचना केली, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, त्या वेदांचा अभ्यास प्राकृतमध्ये जी काही इथले जनपद होते त्यांनी केली. त्यांचा त्यामुळे प्राकृतचा प्रभाव संस्कृतचा प्रभाव प्राकृतवर झाली, प्राकृतचा प्रभाव मराठीत झाली. त्यामुळे आठव्या शतकात मराठी भाषा उदयास आली. त्यासाठी आपण म्हणतो मराठी भाषेचा उदय संस्कृतच्या प्रभावाखाली प्राकृत बोलीभाषेपासून झाला असे मानले जाते. पैठणच्या प्रतिष्ठानच्या सातवाहन साम्राज्याने महाराष्ट्रात मराठी भाषेचा प्रशासनात प्रथम वापर केला आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात मराठी भाषाचा मराठी भाषा आणि संस्कृतीची भरभराट झाली आहे. भाषा हा शब्द भाष्य ह्या धातूपासून ह्या संस्कृत धातूपासून आलेला आहे. भाषा म्हणजे बोलणे किंवा पुन्हा बोलण्याचा व्यवहार करणे असा याचा अर्थ होतो. भाषा म्हणजे भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन होय. भाषेची व्याख्या: विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. विचार, भावना, कल्पना व अनुभव व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे भाषा होय. विचार व्यक्त करण्यासाठी मिळालेले मुख्य साधन म्हणजे भाषा होय. भाषा म्हणजे व्यवहारास प्रवृत्त करणाऱ्या सार्थ व अन्वित ध्वनींचा समूह म्हणजे भाषा होय. प्रा प्राध्यापक कृपा कुलकर्णी असे म्हणतात. भाषेमध्ये जे अर्थपूर्ण शब्द वापरतात त्याला सुवर्ण असे म्हणतात.